नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. आमच्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. अमरावती जिल्ह्यातील TIWSA नगरीत YDVD college art of living या संस्थेच्या मार्फत दिनांक 14 मे ते 19 मे पर्यंत सुदर्शन क्रिया या विषयावर शिबिराचे आयोजन केले असून नानाजी कुकडे यांच्या मार्गदर्शनात हे शिबिर सुरू झाले. जीवन जगत असताना जीवन निरोगी व आनंदीमय राहावे हा या शिबिराचा उद्देश आहे. ही शिबिर सकाळी 6 ते 9 वाजेपर्यंत असून या शिबिराची मुख्य वैशिष्ट्ये सुदर्शन क्रिया, योग आणि ध्यान, परस्पर संवादी प्रक्रिया. नानाजी कुकडे प्रतिक्रिया दिली असता या शिबिराचे फायदे सुद्धा सांगितले. जीवनातील समाधान 50% वाढते, शांत झोप 90 टक्क्यांनी वर्धित, प्रतिकारशक्ती 35 टक्क्यांनी मजबूत, नैराश्य 71 टक्क्यांनी कमी व 67 टक्क्यांनी चिंता कमी होते. या शिबिराच्या यशस्वीतेसाठी राजू दिवे, उमेश राऊत, जयप्रकाश नेमाळे, नगरसेवक अमर वानखडे, सचिन राऊत इत्यादींचा समावेश असून या शिबिराला TIWSA शहरात उत्तम प्रतिसाद मिळत आहे. ब्युरो रिपोर्ट, MB news, महाराष्ट्रातील बातमीपत्राचे TIWSA येथून आमचे प्रतिनिधी सुनील घोरमाडे.
मी राजेश दिवे, TIWSA art of living volunteer म्हणून काम करतो. वास्तविक पाहता हा जो कार्यक्रम आहे हा सुदर्शन क्रियेचा कार्यक्रम आहे आणि हॅपीनेस प्रोग्राम म्हणून असतो. याची जी सुरुवात जी झाली श्री श्री रविशंकरांनी 1961 साली बँगलोर येथे चालू केली आणि हा हॅपीनेस प्रोग्राम जवळपास 180पेक्षा जास्त देशामध्ये सुरू आहे. यात प्रामुख्यानं ताणतणाव जे आता जे सध्या सुरू आहे, जे प्रत्येक व्यक्तीवर ताणतणाव आहे, चिंता आहे, यातून मुक्तता करण्यासाठी म्हणून हा हॅपीनेस प्रोग्राम घेतो. हा सगळा श्वासाच्या प्रक्रियेवर अवलंबून आहे. मन आणि श्वास याचं कुठेतरी सांगड करून त्याला एकत्र एका ठिकाणी स्थिर करतात आणि त्याच्यामुळं आपण त्या प्रेझेंट्समध्ये राहून फ्युचर आणि पास्टचा दोन्ही याचा विचार न करता प्रेझेंटमध्ये राहून आपण त्याचा आनंद करायचा आहे, आनंद मिळवू शकतो. या प्रक्रियेतून आपल्याला ते जनसामान्यात हे करायचं आहे, त्याकरता हा प्रोग्राम घेतलेला आहे.
तर आज TIWSA येथील YDVD कॉलेजमध्ये 14 मेपासून तर 19 मेपर्यंत श्री श्री रविशंकरजी महाराज यांच्या आर्ट ऑफ लिव्हिंगचं शिबिर सुरू होत आहे. त्यामध्ये मी पहिल्यांदाच म्हणजे याचा अनुभव घेत आहे. माझा अनुभव खूप छान आहे.
म्हणजे माझी जी मानसिकता होती, नकारात्मकता माझ्या मनात जी भरलेली होती, ती पहिल्याच दिवशी मला त्याचा अनुभव आला आणि मी चांगल्या तऱ्हेने इथे एन्जॉय करत आहे आणि जीवनातील प्रश्न कसे सोडवावे याचं उत्तर मला इथे मिळत आहे.
मी नाना कुकडे, रिटायर्ड गव्हर्नमेंट ऑफिसर आहे. आर्ट ऑफ लिव्हिंगशी गेल्या 20 ते 22 वर्षापासून जोडलेला आहे. सध्या आर्ट ऑफ लिव्हिंगचं प्रशिक्षक म्हणून काम करतो आहे. आर्ट ऑफ लिव्हिंग ही संस्था विश्वामधील सगळ्यात मोठी volunteer based non government organisation आहे आणि जवळपास 180पेक्षा जास्त देशामध्ये आर्ट ऑफ लिव्हिंगचं मोठ्या प्रमाणावर काम चालू आहे. वेगळे वेगळे प्रोजेक्ट राबवले जातात, जसं नद्याचं पुनर्जीवन आहे, महिला सक्षमीकरण आहे, नशामुक्त भारत याच्यासाठी काम करत आहे, कैद्यांचं पुनर्वसन आहे, असे अनेक प्रोजेक्ट राबवले जातात. मानवी कल्याणाच्यासाठी हा हॅपीनेस प्रोग्राम म्हणून राबवला जातो, ज्याच्यामध्ये की सुदर्शन क्रिया ही मुख्य अंग आहे त्याचं. यामध्ये योगा, प्राणायाम, ध्यान ध्यान हे सर्व प्रकारे शिकवले जाते. यांचे संस्थापक जे आहे ते आहे परमपूज्य श्री श्री रविशंकरजी आणि यांचा मुख्य हेतू जो आहे हिंसामुक्त समाज आणि तणावरहित मन, असं या आधारे ही फाउंडेशन काम करते आहे. याचं मुख्य लय जे आहे ते आहे बेंगलोर इथे.
जय गुरुदेव. 14 तारखेपासून आपल्या TIWSA शहरामध्ये या आर्ट ऑफ लिव्हिंग या शिबिराचं आयोजन आहे आणि सकाळी 6 ते 9 हा क्लास या ठिकाणी चालतो. यामध्ये प्राणायाम आणि मी पहिल्यांदाच अनुभवतो अशी क्रिया, सुदर्शन क्रिया, जे आपल्याला आपल्या शरीरामध्ये आपलं शरीर आपल्याला कसं जागृत करता येते आणि एक वेगळीच अनुभूती या सुदर्शन क्रियेच्या माध्यमातून मिळते. जवळपास सर्वच लोकांनी सुदर्शन क्रिया अनुभवली. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी जे ध्यान सांगितलं, अपने आत्म के चिंतन में हरदम जागृत रहना है, वो हम सो हम श्वास से अपनी अंतर्दृष्टि निरखना है. श्री श्री रविशंकरजी यांनी जी आर्ट ऑफ लिव्हिंग ही चळवळ समाजासाठी चालू केलेली आहे, कुठेतरी राष्ट्रसंतांनी त्या काळात सांगितलेल्या ध्यानातून श्री श्री रविशंकर यांच्या आर्ट ऑफ लिव्हिंगचा कुठेतरी मेळ बसतो आणि त्या ध्यानातलीच क्रिया, सुदर्शन क्रिया आज या ठिकाणी आम्ही अनुभवतो आणि त्यापासून आपल्याला शरीरासाठी होणारे अनेक फायदे गुरुजींनी या ठिकाणी सविस्तर सांगितले. आणि हा क्लास केल्यानंतर आपल्याला दररोजच्या रुटीनमध्ये ही सुदर्शन क्रिया, प्राणायाम या सगळ्या गोष्टीचा लाभ प्रत्येकाला या क्लास करणाऱ्याला या ठिकाणी होणार आहे आणि निश्चितच आयुष्य सुकर करण्यासाठी ही क्रिया या ठिकाणी आम्हाला उपयोगी पडणार आहे. सर्वांनी जास्तीत जास्त आर्ट ऑफ लिव्हिंग आणि सुदर्शन क्रिया, प्राणायाम याकरिता जास्तीत जास्त पुढे येणं गरजेचं आहे. मी खरोखर या ठिकाणी ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला, जे शिबिर आयोजित केलं, त्या सर्वांना धन्यवाद देतो आणि खूप छान अनुभव या शिबिरातनं आले, अनुभवायला मिळाले, जगायला मिळाले. धन्यवाद. जय गुरुदेव.